मी आत्ता सिन्नरमधील ऐश्वर्येश्वर या अत्यंत प्राचीन देवळामध्ये आहे. तुम्ही बघू शकताय की या देवळाचे जे शिल्पकाम आहे, कोरीव काम आहे, ते निव्वळ अप्रतिम आहे. काही हजार वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ए एस आयनी त्याची व्यवस्थित निगा राखलेली आहे. या देवळात येताना मला इतकं प्रसन्न वाटलं की आजूबाजूला कुठेही कचरा नाही, अत्यंत घडीव पद्धतीने हा सगळा परिसर त्यांनी सुरक्षित केलेला आहे, त्याचं व्यवस्थित रक्षण केलेलं आहे. आणि आता या मंदिराची जी कोरीव काम आहे त्यातल्या खांबावरचं, त्याच्यावरती मी आत्ता काही प्रमाणात फोकस करणार आहे, कारण त्यामध्ये सप्तमातृका आहेत, काही ठिकाणी यक्ष आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही आत्ता बघू शकताय की हा एक कोरीव खांब आहे या ऐश्वर्येश्वर मंदिराचा. किती वेगवेगळ्या प्रकारे हे जे कोरीव काम आहे खांबांवरचं पण साधं, ह्याने देवळाचं सौंदर्य वाढवलेलं आहे. आपण एखाद्या देवळात जातो तर त्या प्रत्येक देवळाची स्वतःची म्हणून एक कथा असते आणि पुराणातल्या गोष्टींचे किंवा वेदातल्या गोष्टींचे दाखले देत हे मंदिर बांधण्यात येत असतं. मी आत्ता थोडा पुढे आणखीन जाऊन एका कोरीव खांबाबद्दल काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडं जिकडे अजूनही चांगलं कोरीव काम शिल्लक आहे. आज तर सकाळचं ऊन पण खूप चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही आत्ता इथे बघू शकताय की किती बारकाईने या मंदिराचं काम, त्यातलं कोरीव काम करण्यात आलेलं आहे. आता मी गर्भगृहाकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरच्या पट्टीला हे जे शिल्पकाम केलेलं आहे हे निव्वळ अप्रतिम आहे. ही दगडामध्ये जी वेलबुट्टी कोरलेली आहे, नक्षीकाम केलेलं आहे, याला कशालाही तोड नाही. आणि केवळ हेच नक्षीकाम नाही आहे, तर या देवळाचं जे छत आहे तर त्या छतावरती जे कोरलेलं आहे ते बघून मी स्मितित झालो. तुम्ही आता बघू शकताय की किती वेगळ्या पद्धतीने हे सगळं म्हणजे पूर्वीच्या लोकांनी करून ठेवायचं आणि आपल्याला त्याचं नीट संरक्षण करता येत नाही, ही आपली आजची व्यथा आहे. आता या ऐश्वर्येश्वर देवळातलं जे शिवलिंग आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघू शकताय की भाविक इथे येऊन मनोभावे पूजा करतायत. आणि आता मी या मंदिराच्या बाहेर जात आता मी गाभाऱ्यामध्ये पाठ करून उभा आहे आणि हा नंदी आणि इतर सगळ्या गोष्टी आत्ता तुम्ही बघू शकताय. मी मंदिराला आत्ता प्रदक्षिणा घालणार आहे आणि हा जो सगळा परिसर आहे हा सगळा परिसर तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओचा हाच उद्देश आहे की तुम्ही अशा ठिकाणी यावं, बघावं आणि लोकांना सांगावं. हा जो भारतीय शिल्पकलेचा किंवा आपल्या सांस्कृतिक गोष्टींचा वारसा आहे तो आपण बघायला पाहिजे आणि तो इतरांना सांगायला पाहिजे. म्हणजे लोक, हे बघा आता याच्या कळसाकडे नेलंय. अहो हे सिन्नरला आहे, मुंबईच्या अगदी जवळ आहे, नाशिकच्या पण अगदी जवळ आहे. अशा ठिकाणी आपण जायचं नाही तर कुठे जायचं? हे सगळं उभारण्यासाठी जे परिश्रम लागले असतील त्यांची आपल्याला गणनाच करता येत नाही. हे बघा आता इथे आपल्याला मंदिरासारखं काहीतरी दिसतंय. अहो साहेब, हे मंदिरासारखं नव्हे तर हे जे मंदिर बांधलंय त्याचा हा नकाशा त्यांनी या इथे कोरलेला आहे. म्हणजे जे उभारलेलं आहे त्या उभारलेल्या गोष्टींमध्ये आपण काय बघणार आहोत, काय दाखवलंय याची लोकांना प्रचिती यावी म्हणून पूर्वीच्या वास्तुविशारदांनी हे सगळं उभारलेलं आहे. आता मी आणखीन थोडं पुढे जात, कारण मला थोडं पावलांकडेही लक्ष ठेवावं लागतं, नाही तर या व्हिडिओमध्ये मी धाराशायी होण्याची शक्यता आहे.
हे बघा, हे छोट्या छोट्या या मूर्ती आहेत. आता सगळ्याच मूर्तींचा अर्थ मी काही शिल्पशास्त्राचा तज्ज्ञ नसल्यामुळे मला काही इतकं कल्पना नाही आहे, पण एकंदरीत हे लक्षात येतं की अशा सुंदर मंदिरांचा जो वारसा आपल्याला मिळालेला आहे तो जपणं आणि तिकडे मुद्दामून जाणं, ते बघणं हे आपण करायला पाहिजे. आणि जसं हे शिवमंदिर आहे तसं अंबरनाथचं पण एक अप्रतिम शिवमंदिर आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून बघा. आता मी अगदी या व्हिडिओच्या सर्वात शेवटी, मला कल्पना आहे की थोडा मोठा होतोय, पण हे सगळं दाखवणं आवश्यक आहे. इथे फुलांची खूप उत्तम रचना केलेली आहे आणि हे जे शिवमंदिर आहे हे शिवमंदिर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता.